नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सोमवारी लोकसभेमध्ये राहुल गांधी यांनी भारतीय जनता पार्टीवर आणि विशेष करून नरेंद्र मोदींवर व्यक्तिगत स्वरूपाचे आरोप केले आणि त्यानंतर सभागृहामध्ये प्रचंड गोंधळ झाला. राहुल गांधी आता विरोधी पक्षनेता आहेत, म्हणजे आत्तापर्यंत ते जेव्हा जेव्हा निवडून आले त्यावेळेला एक सदस्य म्हणून किंवा एक खासदार म्हणून त्यांनी भूमिका बजावली होती, पण आत्ता मात्र ते विरोधी पक्षनेता असल्यामुळे संपूर्ण विरोधी पक्षात असलेले जे जे पक्ष आहेत या सगळ्यांचे नेते म्हणून तिथे ते भूमिका मांडत असतात. अशा वेळेला लोकसभेमध्ये किंवा सभागृहामध्ये जे काही नियम आहेत त्यांची योग्य माहिती असणं, त्या नियमांचा योग्य वापर करणं आणि त्यानुसार बोलणं, कोणत्या प्रश्नांवर बोलायचे, कशा पद्धतीने तिकडे आपलं वर्तन असलं पाहिजे याविषयीची माहिती मात्र राहुल गांधींना अद्याप नाही. त्यामुळे जशा पद्धतीने ते प्रचारसभेमध्ये बोलतात किंवा जसं पत्रकार परिषदेमध्ये बोलतात किंवा इतरत्रही त्यांची जे काही ट्विट्स वगैरे येतात तशा पद्धतीनेच बोलण्याचा प्रयत्न त्यांचा आपल्याला पाहायला मिळत होता. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप त्यांनी केले. सुरुवात त्यांनी करताना महादेवाचा एक चित्र त्यांनी आणलं होतं, गुरु नानकांचं चित्र आणलं होतं, येशू ख्रिस्ताचं चित्र आणलं होतं, ही सगळी चित्र ती घेऊन आले होते. आणि आपला पक्ष म्हणजे काँग्रेस पक्षाची जी चिन्ह आहे म्हणजे हाताचा पंजा, हे अभयमुद्रेचं चिन्ह आहे आणि हेच हाच संदेश सगळे धर्म देत असतात. मग महादेवाविषयीचं वर्णन त्यांनी केलं, गुरु नानकांविषयी ते बोलले, इस्लाममध्ये सुद्धा अभयमुद्रा जो जी आहे त्याचा का कसा उपयोग केला जातो हे सगळं त्यांनी ते सांगत बसले. आता हे सांगण्यामागचा नेमका उद्देश काय किंवा याचा काही लोकसभेतल्या विषयांशी काही संबंध आहे का, हे कुठेही त्याच्यात दिसून आलं नाही. म्हणजे त्यांना जे बोलायचं असतं ते आपल्याला जे काय बोलायचं आहे, जे काय आपल्याला विषय मांडायचे, जे काय डोक्यात येतंय ते आपण बोलून टाकायचं. प्रत्यक्षामध्ये सभागृहाचे जे काही नियम असतात, संकेत असतात, त्यांचं पालन केलं जाते की नाही हे पाहावं लागतं. आणि त्यामुळे अनेक लोकांनी म्हणजे निशिकांत दुबे असतील किंवा स्वतः अमित शाह असतील, राजनाथ सिंह असतील, या सगळ्यांनी ह्या सगळ्या आरोपांनंतर हे नियम काय आहे त्याचं पालन केलं जायला पाहिजे, अध्यक्षांनी हे नियमांचं पालन करून घ्यावं त्यांच्याकडून, त्यांना त्याची आठवण करून द्यावी ही मागणी केली. कारण जे काही आरोप आपण करतो ते आरोप करत असताना विशेषतः लोकसभेमध्ये किंवा सभागृहात असताना, विधानसभेमध्ये असताना आपण हे आरोप करतो तेव्हा ते रेकॉर्डवर जात असतात, त्यासाठी तुम्हाला काहीतरी पुरावे द्यावे लागतात, कागदोपत्री काही गोष्टी आहेत का, काही आकडेवारी आहे का, हे सांगावं लागतं.
प्रचारामध्ये जशा पद्धतीने आपण आश्वासने देतो, घोषणा करतो, आरोप करतो एकमेकावर, तसं सभागृहात चालत नसतं. सभागृहामध्ये तुम्हाला जे काय आरोप करायचे, स-, सरकारला कोंडीत पकडायचे एखाद्या योजनेविषयी, तर त्याविषयी तुम्हाला कागदोपत्री ती माहिती करून द्यावी लागते की तुमच्या या धोरणामध्ये या त्रुटी आहेत, हे दोष आहेत. केवळ आरोप करून चालत नाही. ते दोष दाखवून दिले की मग ते दोष आम्ही सुधारू किंवा मग त्यातून त्यांची कोंडी कशी केली हे आपण सांगू शकतो. पण राहुल गांधी त्या फंदात पडत नाहीत. ते जसं प्रचारामध्ये बोलतात, जसं पत्रकार परिषदेत बोलतात तसेच आरोप करतात. त्यामुळे त्यांनी सगळी चित्र जी आहेत वेगवेगळ्या देवी देवतांची ती तिकडे दाखवली. मग तो नियमही त्यांना अध्यक्षांनी दाखवून दिला की अशा पद्धतीने कोणती पोस्टर्स दाखवणं, चित्र दाखवणं, बॅनर दाखवणं याला मनाई आहे, हे करता कामा नये, कोणालाही ते प-, परवानगी नाही ते करण्याची. पण ते त्यांना भान नव्हतं. वारंवार ते माग-, मागे जे सदस्य बसले त्यांच्याकडे बघूनच बोलत होते, समोर जे अध्यक्ष बसलेले आहेत त्यांच्याकडे बघून बोलणं अपेक्षित आहे. कारण शेवटी प्रत्येक वेळेला जेव्हा कोणताही सदस्य बोलतो तेव्हा लोकसभेचे अध्यक्ष असो, विधानसभेचे अध्यक्ष असो, त्यांना उल्लेखून ते बोललं जात असतं, त्यांच्याकडे पाहून बोललं जात असतं. त्याचंही भान राहुल गांधींना नाही. मग शेतकऱ्यांना भारतीय जनता पार्टी कशी अतिरेकी म्हणते, दहशतवादी म्हणते, हा आरोप ते करतात. प्रत्यक्षामध्ये या आरोपाचा आणि तिथल्या लोकसभेतल्या कामकाजाशी काहीच संबंध नाही, त्या विषयाशी काही संबंध नाही. विषय आहे तो राष्ट्रपतींचं अभिभाषण आहे, त्याच्यावर तुम्हाला बोलायचंय. तो विषय सोडून मग ते नीटच्या अभ्यासक्रमाविषयी किंवा त्या परीक्षेविषयी, त्यातल्या गोंधळाविषयी, घोटाळ्याविषयी बोलतात, मग ते शेतकऱ्यांविषयी बोलतात, हिंदू धर्माविषयी बोलतात. तर हे जेव्हा ते आरोप करायला लागतात तेव्हा त्या आरोपांमध्ये काय ते तथ्य पाहिजे. अग्निवीरवर ते आरोप करतात, अग्निवीर योजना जी आहे ती कशी खोटी योजना आहे, त्याच्यामधून अग्निवीरमध्ये अग्निवीर योजनेत असलेले जे सैनिक आहेत त्यातला कोणी मृत्युमुखी पडला तर त्याला कोणत्याही प्रकारची मदत दिली जात नाही, असा बेधडक आरोप ते करतात. त्याच्या मागे काही पुरावे आहेत का आपल्याकडे? कागदोपत्री जे काही नियम असतील ते दाखवून तुम्ही आरोप केलात तर हरकत नाही, पण ते आरोप ते करत नाहीत. त्याला मग राजनाथ सिंह यांनी उत्तर दिलं की तुमच्याकडे जर तथ्य असेल तर तुम्ही मांडा इथे. आणि अग्निवीर योजनेअंतर्गत जे कोणी शहीद होतात त्यांना एक कोटी रुपये दिले जातात हे त्यांनी सांगितलं. ही पूर्ण योजना आखताना ही सगळी फक्त नरेंद्र मोदींच्या डोक्यातून आलेली किंवा पंतप्रधान कार्यालयातून आलेली योजना आहे असा आरोप राहुल गांधींनी केला. त्याच्यातही त्यांनी तथ्य आहे काही पाहिलं नाही.
वेगवेगळ्या संस्था आणि तज्ज्ञांशी बोलून ही योजना जी ते आखण्यात आलेली आहे, अनेक देशांमध्ये अशा पद्धतीने योजना ही अंमलात आलेली आहे, हे राजनाथ सिंह यांनी सांगितलं. म्हणजे आरोप करायचे आणि पळून जायचं हे आता तंत्र विरोधी पक्षांनी अवलंबलेलं आपल्याला दिसून येतं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण पाहतो, रोज उठून संजय राऊत मनाला येईल ते आरोप करतात, आदित्य ठाकरे पत्रकार परिषद घेतात आणि आरोप करतात, जे जे काय आपल्याला मनाला येईल ते ठोकून द्यायचं, त्यात तथ्य आहे का, खरोखर कागदोपत्री काय झाले हे सांगायचं नाही, किंवा त्या पद्धतीने जाऊन एखादी तक्रार केल्याचंही दिसत नाही की एखादा घोटाळा झाला असा आरोप करायचा, पण त्या आरोपासाठी कुठला तक्रार केलेली आहे का, आपण पोलीस ठाण्यात जा गेलेलो आहोत का, कोर्टात याचिका दाखल केली आहे का, हे काहीच नसतं. पत्रकार परिषदेमध्ये ट्रायल घ्यायची, मीडिया ट्रायल, आणि मग सोडून पळून जायचं, पुढच्या वेळेला दुसऱ्या दिवशी येऊन दुसरे आरोप करायचे. आता सुद्धा महाराष्ट्रामध्ये अधिवेशन चालू आहे, तिथेही अधिवेशनामध्ये येऊन सभागृहात येऊन काही आरोप करायचे नाहीत, कारण तिथे अडकण्याची शक्यता आहे, ते सगळं रेकॉर्डवर येतं, तिथे तुम्हाला पुराव्याशिवाय बोलता येत नाही. मग बाहेर येऊन पत्रकार परिषदेत वेगवेगळे आरोप करायचे, तिथे कोणी तुम्हाला पकडणार नसतं, अडकवणार नसतं. तेव्हा ही हल्ली विरोधी पक्षांची पद्धत बनलेली आहे की बेधडकपणे खोटे आरोप करायचे आणि पळून जायचं. तर ही त्या ठिकाणी घटना सगळ्या या ठिक लोकसभेच्या सभागृहामध्ये घडल्या. हिंदू धर्मावरनं सुद्धा राहुल गांधी बोलायला लागले, त्याचाही काही संबंध नव्हता. म्हणजे ही सगळी चित्र दाखवल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे लोक जे आहेत ते कसे हिंदू असले तरी द्वेष करतात, हिंसा करतात, असा बेधडक आरोप त्यांनी केला. हा करण्यामागचा काय उद्देश होता, तो विषयही नव्हता काही त्याचा. त्यावरनं नरेंद्र मोदी जे आहेत ते सुद्धा संतापले, त्यांनी सांगितलं की हा संपूर्ण हिंदू समाजाचाच अपमान आहे आणि त्याचबरोबर विरोधी पक्ष नेता जो आहे याच्याकडे आम्ही गंभीरपणे पाहतो. म्हणजे विरोधी पक्ष नेता जे काही बोलेल, जे काही आरोप करेल, त्याच्यामागे तर्क तर्क असेल, काही तथ्य असेल तर आम्ही खरोखरच गंभीरपणे पाहतो, म्हणून हे विरोधी पक्ष नेतेपद आहे, याची सुद्धा आठवण नरेंद्र मोदींनी करून दिली. पण राहुल गांधींना विरोधी पक्ष नेतेपद काय आहे हे अद्याप कळलेलं नाहीये, कारण अजून हे पहिलंच भाषण होतं त्यांचं नेता झाल्यानंतर, आणि असे सगळे विषय घेऊन त्यांनी आपल्याला मनाला येईल ते आरोप केले आणि त्यांच्या चेहऱ्यावरनं दिसत होतं की कसं आपण समोरच्या पक्षाला, म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल किंवा सत्ताधारी पक्षात जे कोणी सगळे नेते आहेत यांना कसं आपण डिवचतोय, त्यांना कसं हिणवतोय. व्यक्तिगत स्वरूपाचे आरोपही नरेंद्र मोदींवर केले.
तेव्हा अध्यक्षांना हे जाणीव करून द्यावी लागली की इथे जे कोणी सदस्य आहेत, जे अनेक वर्षांपासून इकडे सदस्य म्हणून येत आहेत, निवडून आलेले आहेत, काम करतायत, त्यांच्याबद्दल तुम्ही आदर बाळगला पाहिजे, आदरार्थी बोललं पाहिजे, त्यांचा अपमान होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. हे सांगावं लागलं राहुल गांधींना. आणि राहुल गांधी मात्र आपली नेहमीची मोहब्बती भाषा, प्रेमाची भाषा घेऊन आले होते, पण प्रत्यक्षामध्ये त्यांच्या बोलण्यातून द्वेषच झळकत होता आणि याच्यातून त्यांच्या अपरिपक्वतेचं दर्शन घडलं की हा विरोधी पक्ष नेता आहे की तिथे फक्त एक खासदार म्हणून आलाय आणि बेधडक आरोप करतोय, कोणत्याही पुराव्याशिवाय आरोप करतोय, हेच दिसून आलं. आता जे असे समर्थक आहेत जे उथळ राहुल गांधींच्या उथळ आरोपांप्रमाणेच जे उथळ समर्थन सुद्धा करतात, त्यांच्यासाठी हे चांगलंच आहे, त्यांना आवडलं असेल राहुल गांधींचं भाषण आणि त्यांचं वर्तन. पण प्रत्यक्षामध्ये राहुल गांधींचं वर्तन त्या सभागृहासाठी योग्य नाही, ते नियमाला धरून नाही आणि विरोधी पक्ष नेतेपदाला सुद्धा एक प्रकारे त्याचा अपमान करणारच आहे, त्याची प्रतिष्ठा घालवणार आहे. आता यासाठी राहुल गांधींची शिकवणी कोण घेणार आहे की काय तुम्ही बोललं पाहिजे, काय त्या ठिकाणी वर्तन असलं पाहिजे, कारण त्यांच्या सुरामध्ये सूर मिसळणारे सगळे अनेक ज्येष्ठ सदस्य सुद्धा तिथे होते. त्यामुळे राहुल गांधींना आता या शिकवणीची गरज आहे, कारण त्यांचं जे वर्तन आहे ते अजूनही अपरिपक्वपणाचं आहे. त्यांना जाणीव करून द्यायला लागेल की ते विरोधी पक्षाचे नेते आहेत आणि तिथे का कशा पद्धतीने वागलं पाहिजे, कोणती जबाबदारी त्यांच्यावर असते. केवळ आरोप करायचे आणि पळून जायचं आणि पुढच्या वेळेला नवीन आरोप घेऊन यायचे हे आता चालणार नाही, हे कोणीतरी त्यांना समजावण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.